पीक विमा न मिळाल्याने युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसच्या वतीने हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला आहे.
शेतकऱ्यांचा विमा हा इथल्या काही लोक दोन लोकप्रतिनिधीचे नावे लोक नाव घेत आहेत. त्या लोकप्रतिनिधीच्या सेटलमेंट आणि आर्थिक व्यवहारामुळं इथं शेतकऱ्याला पीक विम्यापासून वंचित राहावं लागलं आहे. याच्या निषेधार्थ आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे याच्या समर्थनात आम्ही इथं रस्ता रोको केला आहे.
किती नुकसान झालेलं आहे, काय सांगता आपण?
जिल्ह्यामध्ये जवळपास मागच्या अहवालानुसार 5 कोटी 25%च्या हिशोबानं 5 कोटी कितीतरी 500 कोटी रुपये पहिली अग्रिम मदत मिळाली होती.
500 कोटी.
पण इथल्या कृषी अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या सेटलमेंट आणि आर्थिक व्यवहारामुळे यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून स्वतःची घरं भरली आणि स्वतःची पोटं भरली. याच्या निषेधार्थ इथं युवक काँग्रेस मैदानात उतरले आहे.
युवक काँग्रेस, युवक काँग्रेस. आता पालकमंत्री आले होते, त्यांनी सांगितले की आम्ही प्रयत्न करू. तुमचा पालकमंत्री भरोसा आहे का?
पालकमंत्री झालं, सरकार झालं, आज तुम्ही देशामध्ये पाहिलं असेल याच्यामध्ये संविधानिक कोणीच नाही, तर यांच्यावर काय भरोसा करा? यांनी संविधानच विकून काढलं तर यांच्यावर भरोसा करायचा प्रश्न.
त्याचे तेच फोटो भरायले, त्याचे तेच फोटो भरायले. आता आपण आंदोलन चालू आहे सध्या, याच्या पुढचं आंदोलन काय राहील आपलं?
आम्ही 4 दिवसाच्या आतमध्ये जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली तर यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसवर ठिय्या धडक मोर्चा काढून त्यांच्या दालनामध्ये जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वतः दालनात कुणाला प्रवेश न देता जसा रस्ता रोको केला त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिस बंद करण्याचं काम करणार आहोत.
धडक मोर्चा काढू.